नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज भर पावसात उद्धव ठाकरे यांची कल्याणात शिवसेनेचे उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ मोठी सभा संपन्न झाली. भर पावसात झालेल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे बोलताना म्हटले की चार जून नंतर इंडिया आघाडीचं सरकार हे देशावर येणार आणि मोदी यांचं सरकार जाणार. आपल्या घणाघाती भाषण भाषण प्रसंगी त्यांनी मोदी सरकारवर टीका केली आणि मोदी सरकारनं महाराष्ट्राला लुटण्याचं काम केलं असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. छत्रपती महाराज यांनी सुरतचा खजिना लुटला होता आणि त्या सुरतच्या खजिना लुटणारे दोन गुजराती हे महाराष्ट्राला लुटत आहे आणि महाराष्ट्र हे उघड्या डोळ्याने बघू शकत नाही, त्यांचा पराभव हा केला जाईल. भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेच्या बळावरच मोठी झाली असं सांगताना त्यांनी सांगितलं की माळगी सारख्या विचारवंत आणि अशा संस्कारित भारतीय जनता पार्टीला शिवसेनेनं मोठं केलं, पण मोदी जे गुजरातचे आहेत त्यांनी शिवसेना हिला तोडू शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतायत, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. बंडखोरांना त्यांनी सांगितलं की वैश वैशाली दरेकरांना निवडून देऊ, बंडखोरांचा नायनाट करा असं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. कल्याण डोंबिवली येथील जनता शुद्ध सुज्ञ आहे, ते भारतीय जनता पार्टीची हुकुमशाही कधीही सहन करणार नाही आणि जनता जर आमच्या पाठीशी असले तर धनशक्तीचा देखील या ठिकाणी टिकाव लागणार नाही असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार येणार आणि ज्यावेळेला आमचं सरकार येईल त्यावेळेला आम्ही यांच्या काळ्या कारभार कारभाराची चौकशी करू असंही देखील त्यांनी सांगितलेलं आहे. भर पावसामध्ये प्रचंड गर्दीत झालेली सभा आणि या सभेमध्ये त्यांनी महाराजांचा जिरटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देणारे पटेल, प्रफुल्ल पटेल यांची देखील हजेरी घेतली. ते त्यांनी म्हटलं की ज्याने डोक्यावर टोप घेतला त्यांना डोकं नाही आणि ज्यांनी टोप चढवला त्यांनाही डोकं नाही. आणि महाराष्ट्राचा अपमान, महाराष्ट्र महाराजांचा अपमान महाराष्ट्राची जनता सहन करणार नाही असं देखील सांगितलं. आणि या प्रचंड गर्दीमध्ये त्यांनी जनता दर जना जनार्दनाला इंडिया आघाडीच्या वैशाली दरेकर यांना विजयी करून गद्दारांना गाडण्याचं आवाहन केलं. आणि त्यांचे जो घणाघात, त्या घणाघाती भाषणाबद्दल आपलं म्हणणं काय हे सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.